आज सगळं जग smartphone आणि सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकलेलं आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हे आपल्या रोजच्या जगण्याचा भाग झाले आहेत. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या ॲप्स तुम्हाला फक्त दाखवत नाहीत, तर तुमच्यावर नजर ठेवत आहेत? याच धक्कादायक वास्तवावर आज मी राधिका जाधव घेऊन आले आहे सविस्तर माहिती आणि तुम्ही पाहत आहात DISHA NEWS MARATHI. चला जाणून घेऊया कोणकोणती ॲप्स आपल्या हालचालींवर लक्ष ठेवतात आणि आपली माहिती कशी गोळा केली जाते. आज सगळं जगच सोशल मीडिया युजर झाला आहे. हातात smartphone आणि त्यात फेसबुक, इंस्टाग्राम हे समीकरण आहेच आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय की एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही तुमच्या मित्राशी बोलता, नंतर तीच गोष्ट फेसबुक किंवा इंस्टाग्रामच्या फीडमध्ये दिसते? जर असे घडत असेल तर सोशल मीडिया ॲप्स फक्त तुमच्या पोस्टच नाही, तर तुमच्या अख्ख्या लाईफस्टाईलवर नजर ठेवत आहेत. या गोष्टी हवेतल्या नाहीत. या संदर्भात एका रिपोर्टमध्ये खुलासा झाला आहे. कोणकोणते सोशल मीडिया ॲप युजर्सवर पाळत ठेवतात आणि कशा पद्धतीने काम करतात याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. ब्रिटनच्या रिसर्च फर्म रिपोर्टमध्ये हा खुलासा करण्यात आला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब यांसारखे ॲप देखील गुपचूपपणे युजर्सच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवत आहेत. हे ॲप्स तुम्ही केलेले क्लिक, तुमच्या आवडीनिवडी, तुमचे लोकेशन, युजर्सची राजकीय विचारसरणी सुद्धा ट्रॅक करतात. तुम्हाला नक्कीच धक्का बसेल, कारण तुम्ही दररोज जे सोशल मीडिया ॲप वापरता तेच ॲप या यादीत सहभागी आहेत. यामध्ये Facebook, Instagram, Threads, LinkedIn, Pinterest, Amazon, Alexa, YouTube, X आणि पेपल या ॲप्सचा समावेश आहे. या ॲप्सच्या माध्यमातून युजर्सचा ब्राउझिंग पॅटर्न, फायनान्शियल डिटेल्स, डिव्हाइसची माहिती इतकेच नाही तर युजर्सच्या फोनमधील कॉन्टॅक्ट लिस्ट देखील रेकॉर्ड केली जाते. या माहितीचा उपयोग युजर्सची डिजिटल प्रोफाईल तयार करण्यासाठी केला जातो. यामुळे युजर्सचा व्यवहार समजण्यात कंपन्यांना मदत मिळते. ॲप्सचा वापर तर करायचा, पण स्वतःची गोपनीयताही राखायची असेल तर काही टिप्स माहिती असणे गरजेचे आहे. मोबाईलमध्ये एखादे ॲप डाउनलोड करताना परमिशनवर लक्ष ठेवा. नीट माहिती घेतल्याशिवाय ॲपला कोणतीही परमिशन देऊ नका. कॅमेरा, मायक्रोफोन आणि लोकेशन यांसारखी परमिशन गरज असेल तेव्हाच द्या. फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन या ॲप्सच्या परमिशनचा आढावा घ्या. कारण नसताना ॲप्सना बॅकग्राऊंडमध्ये ॲक्सेस देऊ नका. प्ले स्टोअरमध्ये जाऊन डेटा प्रॅक्टिस सेक्शन व्यवस्थित वाचा. ॲप डाउनलोड करताना नेहमी ऑफिशियल प्लॅटफॉर्मवरूनच डाउनलोड करा. या व्यतिरिक्त संबंधित ॲपचे रिव्ह्यू आणि रेटिंग यावरही लक्ष द्या. तर सोशल मीडियाचा वापर करताना सावध राहणं ही काळाची गरज आहे. ॲप्स वापरणं चुकीचं नाही, पण स्वतःच्या गोपनीयतेकडे दुर्लक्ष करणं नक्कीच धोक्याचं आहे. परमिशन देताना जागरूक राहा. बिनधास्त ॲक्सेस देण्यापूर्वी सेटिंग्स तपासा. ऑफिशियल प्लॅटफॉर्मवरूनच ॲप डाउनलोड करा. मी राधिका जाधव. अशाच माहितीपूर्ण सत्य कथनावर आधारित बातम्यांसाठी पाहत रहा DISHA NEWS MARATHI.